हे नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आज मी चाललेली आहे माहुली किल्ल्याला भेट द्यायला. तर त्या संदर्भात खूप महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ बघायला विसरू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर दोन आनंदाच्या बातम्या आहेत. तर माहुली किल्ल्याबद्दल फार कमी लोकांना माहिती असेल. छत्रपतींच्या काळातले जे काही गड किल्ले आहेत त्यामध्ये ह्या किल्ल्याचा समावेश होतो आणि त्याचं महत्त्वसुद्धा तितकंच आहे. तर ट्रेकर्स इथे नेहमी येतात, त्यामुळे त्यांना माहिती आहे, पण सर्वांना माहिती नाही आहे, म्हणून आजची ही माहिती तुमच्यासाठी. तर पुढे समोर दिसतो आहे तो छान सुंदर माहुली किल्ला आहे आणि हा त्याचा प्रवेशद्वार आहे. इथे छान मस्त प्रोजेक्ट बनतोय किल्ल्यासंदर्भात, जेणेकरून टुरिस्ट इथे यावे आणि त्यांना छान फिरण्यासाठी काहीतरी असावं, महाराजांबद्दल माहिती मिळावी म्हणून हा प्रोजेक्ट बनवायला घेतलेला आहे. गड किल्ल्यांप्रमाणे याचा इंटेरियर आहे. पाहण्यासाठी इथे छान छान ॲट्रॅक्टिव्ह गोष्टी ठेवल्या आहेत. अजून काम पूर्ण झालेलं नाही आहे आणि त्यामुळे सविस्तर माहिती देता येणार नाही, पण आयडिया नक्की देईल की काय काय इथे बनतं आहे आणि तुम्ही इथे येऊ शकता फिरण्यासाठी. सो हे आहे छानसं गार्डन, कारण की टुरिस्ट इथे येणार त्यावेळेस त्यांना ते इथे फिरण्यासाठी काहीतरी असावं म्हणून गार्डन आणि छोटे छोटे स्टॉल दिसतात तुम्हाला, फूड वगैरे I think ह्याच्यासाठी असावेत. आणि छान छान फ्रेमसुद्धा लावलेले आहेत. आणखीन खूप काही का इथे प्रोजेक्ट आहे ज्याबद्दल मी माहिती तुम्हाला कंप्लीट झाल्यानंतर सव सविस्तर माहिती देईन. तर इथे मा मावले वगैरे दाखवलेले आहेत आणि छोटे स्टॉल आहेत. कदाचित हे फूड प्रोव्हाइड करण्यासाठी असेल किंवा टुरिस्ट इथे येतील त्यावेळेस त्यांना खाण्यापिण्यासाठी काहीतरी सोय असावी म्हणून. आणि ह्या छान छान फ्रेम लावलेल्या आहेत महाराजांबद्दल माहिती देणाऱ्या. तर ही फ्रेम आहे किल्ल्यासंदर्भात की इथे राजमाता जिजामाता जेव्हा छत्रपतींच्या वेळेस गरोदर होत्या त्यावेळेस त्या ह्या किल्ल्यावरती आल्या होत्या, पण काही कारणास्तव त्यांना या किल्ल्यावरनं जावं लागलं आणि शिवनेरीला गेल्या. शिवनेरीला गेल्यानंतर महाराजां छत्रपती महाराजांचा जन्म झाला आणि त्या प्रसूत झालं त्यावेळेस तिथे. तर ह्या किल्ल्याची ही माहिती आहे जी आमच्या पूर्वजांनी आमच्यापर्यंत पोचवली आणि मी तुमच्यापर्यंत पोचवते. ट्रेकर्स इथे नेहमी येतात, त्यामुळे त्यांना माहिती आहे वरती कसं आहे आणि काय आहे, गड किल्ले कसे, किल्ला कसा आहे. तर नॉर्मल म्हणजे आपण सर्वच तिथे जाऊ शकत नाही, चढण्यासाठी खूप अवघड रस्ता आहे. त्यामुळे त्या संदर्भात आणखीन एक महत्त्वाची बातमी ही अशी आहे की तिथे रोपवेसुद्धा सँक्शन झालेला आहे. म्हणजे तुम्ही आम्ही कोणीही तिथे गड किल्ला पाहायला जाऊ शकतो. वरती वरती खूप छान नजारा आहे, ते सुद्धा तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. सो हे आहे त्याचा परिसर आणि रोपवे झाल्यानंतर सर्वांना शक्य होणार आहे वरती जाण्यासाठी किल्ल्यावरती.
आणि महाराजांची कीर्ती बघायला तुम्हाला खूप आवडेल. तर ह्या दोन महत्त्वाच्या ब- गोष्टी होत्या ज्या किल्ल्यासंदर्भात होत्या आणि तुम्ही इथे येऊन छान टाईम स्पेंड करू शकता फॅमिलीसोबत. आणि आम्ही जवळच राहतो, त्यामुळे नेहमी इथे येऊन भेट देतो. पण आता छान वाटतं आहे की असं काहीतरी प्रोजेक्ट इथे बनतो आहे आणि टुरिस्ट पॉईंट होतो आहे. सो तुम्ही नक्की सगळेजण या इथे आवर्जून आणि किल्ल्याला भेट द्या. इथे पाहण्यासाठी खूप काही आहेत आणि पूर्वीच्या काळात जी घरं, कुडांची घरं किंवा खेडेगावात लोकं कशी राहायची हे सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सो मुंबईच्या लोकांना खूप ॲडव्हान्टेज आहे इथे येण्यासाठी. शांत ठिकाण आहे आणि पावसाळी तर इतकं सुंदर ठिकाण दिसतं हे. तर तुम्ही नक्की या भेट द्यायला. याच्या संदर्भात आणखीन माहिती मी तुम्हाला नक्की पुरवेन. जेव्हा हा प्रोजेक्ट पूर्ण कंप्लीट होईल त्यावेळेस मी नक्की व्हिडिओ बनवेन. आणि ह्या प्रोजेक्टच्या समोर खूप मोठी पार्किंग एरियासुद्धा आहे जी तुम्हाला अशी दिसते. सो कसलंच टेन्शन नाही आहे, जागा भरपूर आहे आणि निसर्ग वातावरण पाहायला खूप छान वाटेल तुम्हाला. सो आम्हीसुद्धा निघतो आणि पुढची व्हिडिओ नक्की लवकरच येणार. बाय.